इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवण्याचा सक्तीच्या निर्णयाविरोधात राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि राज्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांना याबाबत खुले पत्रही लिहिले आहे. हे राज ठाकरे यांचे पत्र चेंबूर परिसरातील शाळांना मनसे सैनिकांनी वाटले. राज ठाकरे यांच्या या पत्राचा विचार करावा आणि राज्य शासनानेही ही बाबत विचार करावा अथवा मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरावे यांनी दिला.
गेल्या काय तीन चार महिन्यापासून महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा किंवा लादण्याचा जो राज्य सरकारचा प्रयत्न आहे, त्या प्रयत्नाला माननीय राजसाहेब ठाकरे यांनी यापूर्वीच विरोध केलेला आहे. दोन वेळा पत्रव्यवहारसुद्धा राज्य सरकारला केले. त्यानंतर तो निर्णय मागे घेण्याचा निर्णय सरकारने घेतला, परंतु त्याचा अधिकृतरित्या जी आर काढलेला नाही आहे. त्यामुळं कुठंतरी मरा हिंदी भाषा ही लादण्याची लादण्याची किंवा सक्ती करण्याची शंका कुठेतरी निर्माण होत आहे. त्यामुळं आज माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सर्व मुख्याध्यापकांना शाळेच्या हे पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये विनंती केलेली आहे की मराठी भाषा, मराठी अस्मिता टिकवण्याची गरज आहे आणि त्यासाठी तुम्ही सुशिक्षित आहोत, मुख्याध्यापकांनी सुद्धा या यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपल्या शाळेमध्ये कुठलीही हिंदी भाषा जरी सरकारने जरी सक्तीची केली तर ती शिकवण्यात येऊ नये. पाचवीच्या नंतर हिंदी भाषा ही सर्व मुलं शिकतात आहे, परंतु पहिली ते पाचवीपर्यंत ही भाषा सक्तीची करू नये असं माननीय राजसाहेब ठाकरे यांचे महाराष्ट्र सैनिकांना आदेश होते. त्यामुळं हे सर्व शाळांना आम्ही आज पत्र देत आहोत. आज विनंती पत्र आहे. यापुढे जर राज्य सरकारने आमच्यावर हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खर कट्ट्या प्रकारचं आंदोलन करेल आणि त्या सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकारची असेल.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।